नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त नारळी पौर्णिमा विशेष आपण नारळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी ओला नारळ मस्त खवून घेतलेला आहे, दीड वाटी घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला ह्याच वाटीने मी माप घेतलेलं आहे, दीड वाटी खोबरं ते एक वाटी साखर लागणार आहे. आणि गोड आवडत असेल थोडी जास्त घेतली तरी चालेल, पण मापात ही एकदम मापात होते. तर प्रथम आपण खोबरं छान परतून घेऊया. तर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण घालून घेणार आहोत एक चमचा भर तूप. तूप घालून घ्यायचं. तूप छान वितळलं की घालणार आहोत आपण खोबरं. जे खवून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व खोबरं घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक ते दीड मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही, फक्त अर्धा मिनिटं घेतलं तरी चालेल. आणि लगेचच आपल्याला घालून घ्यायचे आहे त्यात साखर. साखरेबरोबर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपली साखर वितळली पाहिजे खोबऱ्याबरोबर या पद्धतीने. आपलं खोबरं परतत असल्या असताना आपल्याला गॅस हा आहे हा अगदी स्लो मध्ये ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही, मीडियम मध्ये अगदी स्लो गॅसवरच आपल्याला खोबरं जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. आणि छान मग साखर सुद्धा मेल्ट होते त्याच्याबरोबर. बघत असाल तर आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. म्हणजे आपल्याला साखर वितळायला पाच मिनिटं लागलेली आहे, पूर्ण साखर वितळलेली आहे. आता अजून दोन मिनिटं आपण परतून घेऊया, म्हणजे आपलं खोबरं जे आहे ते छान असं शिजले जाईल. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही, म्हणजे पाणी घातलं घातलं नाही तर आपली बर्फी जी आहे ती एक महिनाभर आरामशीर टिकते. दोन मिनिटाच्या नंतर म्हणजे आपल्याला आणखीन पुन्हा मी दोन मिनिटं परतून घेतलेले आहे. तर आपल्याला एकूण आठ ते नऊ मिनिटं लागलेले आहे. म्हणजे आता बघत असाल तर या पद्धतीने असा गोळा होत आहे. आपल्या बर्फीचा गोळा व्हायला लागला का म्हणजे आपल्याला समजून जायचं का आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपण पटकन गॅस बंद करून काढून घेऊया. आणि इकडे मी पोळपाटाला जेव्हा आपलं मिश्रण परतत होतं त्यावेळेसच मी तूप लावून घेतलं होतं. त्याच्यावर सर्व मिश्रण मी जे आहे ते काढून घेते आणि छान आपल्याला थापून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, नाहीतर लगेच कडक होऊन जाईल आपलं मिश्रण. एका वाटीने किंवा असं लाटण्याला सुद्धा आपण तूप लावून लाटून घेऊ शकतो. हलक्या हाताने अगदी लाटून घ्यायचं आहे. नाही आपण सर्व वडी वडी मस्त अशी थापून घेतलेली आहे. आता गरम आहे तोपर्यंत या पद्धतीने कट मारून घ्यायची आहे आपल्याला. बघत असाल जसे तुम्हाला पाहिजे तसे कट मारून घ्यायचे. कट मारून घेतलेले आणि आवडीनुसार काही ड्रायफ्रुट्स लावायचे असेल तर लावून घेऊ शकता या पद्धतीने. काजू बदाम काहीही आवडीनुसार.
आता आपण पूर्णपणे थंड होईपर्यंत म्हणजे एक ते दीड तास आपल्या वडीला थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊया. बघत असाल तर दीड ते दोन तास झालेले, पूर्णपणे थंड झालेली आहे. आपण आता मोकळी करून घेऊया सर्व. बघत असाल कडाने प्रथम होत आहे छान अशी मोकळी आणि ताटामध्ये थापली तरी चालेल. सर्व आपण मोकळी करून घेतलेले आणि आता वड्या पाडून घेऊया. म्हणजे आपण कट मारून ठेवलेलेच होते तर मोकळी करून घेऊया मस्त अशी या पद्धतीने. एक एक वडी सेपरेट करून घेऊया. खूप छान असे वड्या आपल्या झालेल्या आहे. तसे मस्त अशी एक एक वडी आपली मोकळी झालेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. एक वडी तोडूनही दाखवते. मस्त टेक्स्चर खूप छान आलेले आहे, टेस्टी सुद्धा तेवढीच झालेली आहे. बघत असाल तर खूपच छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहे. आणि आजची recipe कशी वाटली नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. आणि ह्या नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळात कमी खर्चामध्ये पटकन होतंय. आणि कशी वाटली ती नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपली व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.